ब्रेकनंतर साम्राज्य या बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. बातमी आहे कोल्हापूरची. कोल्हापूरची जागा राष्ट्रवादीच लढवणार असून इतर जागांवर लवकरच निर्णय घेण्यात येईल अशी माहिती आवाज महाराष्ट्राच्या या कार्यक्रमात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष भास्कर जाधव यांनी दिली आहे. सव्वीस बावीसच्या फॉर्म्युल्यावर शिक्कामोर्तब झाल्यानंतर घटक पक्षांसमोर काँग्रेस झुकते का असं चित्र निर्माण झालं होतं. मात्र या प्रश्नावर उभय पक्षांनी पांघरून घातलंय.
कुठेतरी एनसीपीच्या दबावाखाली काँग्रेस झुकली आहे असं एक चित्र निर्माण होतं, ते बरोबर आहे का चूक आहे?
काँग्रेस पक्ष हा राष्ट्रवादीच्या दबावाखाली झुकलाय असं मी मानणार नाही, कारण एकत्रितपणे काम करत असताना तुम्हाला सगळं माहिती आहे की मुख्यमंत्री सगळ्या गोष्टींचा विचार करून निर्णय घेत असतात आणि त्याच्यामुळे कुठल्या तरी दबावाला बळी पडून निर्णय घेतला असं मी मानणार नाही. वेळ प्रलंब लागला असेल, दिरंगाई झाली असेल, परंतु याचा अर्थ असा नव्हे की तशा पद्धतीने जे शासनाचे अधिकार आहेत ते वापरले म्हणजे एनसीपीच्या दबावाला बळी पडून बदल्या सुरू झाल्या असंही मी मानणार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका ही स्पष्ट होती की कोणत्याही परिस्थितीमध्ये राज्यामध्ये काँग्रेस बरोबर आघाडी करायची, काँग्रेस सोबतच निवडणूक लढवायची. राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल वेगवेगळ्या प्रकारे संशय हा व्यक्त केला जात होता, संभ्रम निर्माण केला जात होता, परंतु सुरुवातीपासूनच आमची भूमिका अशी होती ती म्हणजे काँग्रेस बरोबर निवडणूक लढवायची, आघाडी म्हणून निवडणूक लढवायची. आणि म्हणून आम्ही गेले दोन ते तीन महिन्यापासून आम्ही प्रत्येक आम्ही लढवत असलेल्या मतदारसंघाचा आढावा घेतला, तिथे इच्छुक उमेदवारांच्या आम्ही मुलाखती घेतल्या. आदरणीय पवारसाहेब सातत्यानं त्यांच्या गाठीभेटी घेत राहिले आणि आज जर तुम्ही पाहिलं तर आमची उमेदवारांची यादी जवळजवळ ही अंतिम स्वरूपामध्ये आमच्याकडे तयार आहे. परंतु काँग्रेस आणि आम्ही एकत्रितपणे जोपर्यंत जागा वाटपाचा निर्णय करत नाही आणि त्यांच्याबरोबरच आमची जाणं ही स्पष्ट भूमिका असल्यामुळं आम्ही उमेदवार जाहीर करण्याची घाई केली नाही. पण आपण म्हणता त्याप्रमाणे त्याचा अर्थ असा नाही की आमचे उमेदवार तयार नाहीत, आमचे उमेदवार तयार आहेत. आमच्या उमेदवारांची यादी देखील आमच्या पार्टी लेवलला ही पूर्णपणे आमच्या तयार हातामध्ये आहे. परंतु कालच जागा वाटपाचा हा प्रश्न अंतिम निकालात निघालेला आहे. कालच्या ह्या चर्चेमध्ये कुठेही अमुकच जागा आम्हाला बदलून पाहिजे, तमुकच जागा तुम्ही बदलून घ्या अशा प्रकारचा दोन्ही बाजूनी प्रस्ताव आला नाही. बावीस आणि सव्वीस या फॉर्म्युल्यावर एकमत करणं ही याच्या प्राथमिकता होती आणि त्याप्रमाणे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये दोन्ही पक्षांकडून त्याला मान्यता मिळाली आणि मान्यता मिळाल्यानंतर जर दोन्ही पक्षाला सहज शक्य असेल आणि दोन्ही पक्षांची मान्यता असेल तर एका दुसऱ्या दोन तीन जागांवरती अदलाबदल ही दोघांच्या इच्छेनुरूप झाली तरी ठीक आहे, नाही झाली तरी ठीक आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची जबरदस्ती किंवा आग्रह किंवा हट्ट ह्या ज्या बातम्या आहेत त्याच्यामध्ये काडीचं देखील तथ्य नाही.
पिंपरी चिंचवडमधल्या रुपीनगर भागात गुंडांनी हौदोस घालत अनेक चारचाकी वाहनांची तोडफोड केली आहे. रुपीनगर भागात.